मुंबईमध्ये सर्वत्र पावसानं आता हजेरी लावलेली आहे आणि गेले आठ दिवस उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना या पावसानं अक्षरशः दिलासा दिलेला आहे. हवामान खात्यानं पुढचे चार दिवस जोरदार पाऊस होईल अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे. मुंबईतलं वातावरण चांगलंच बदललेलं आहे. गेले आठ दिवस मुंबईकर उकाड्यानं प्रचंड हैराण झाले होते, मात्र आता पावसानं दिलासा दिलाय. आणि दादरमधून याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत मान्सूनचं आगमन झाल्यानंतर प्रतीक्षा होती ती पावसाची आणि आज सकाळपासून मुंबईत सर्वत्र पाऊस पडत असल्याचं पाहायला मिळते. मी आहे आता दादर या ठिकाणी आणि दादर ठिकाणी या चौपाटीचा परिसर आहे, समुद्राला सुद्धा भरती येत असल्याचं पाहायला मिळते. त्याचबरोबर सर्वत्र पावसाने सुरुवात केलेली आहे, यामुळे उकाड्यापासून मुंबईकरांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. सकाळच्या वेळी जोरदार पावसाच्या सरी बरसल्या होत्या. मुंबईतला विद्याविहार भाग असेल किंवा कुर्ल्याचा पूर्व नेहरू नगरचा भाग असेल, या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाणीसुद्धा साचलं होतं. पावसाने थोडी उसंत घेतल्यामुळे पाऊस पाणी जे होतं त्याचा निचरा झालेला आहे. रेल्वेची वाहतूक आहे ती सध्या सुरळीत आहे, रस्ते वाहतूक जी आहे ती सध्या सुरळीत आहे. परंतु अशाच प्रकारचा दिवसभर जर पाऊस पडला तर मात्र या रेल्वे सेवा असेल किंवा रस्ते वाहतूक असेल याला अडथळा निर्माण होऊ शकतो. Video journalist Pramod Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.